सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय. सद्गुरु शिवाय या आयुष्यामध्ये सोय सापडू शकत नाही महाराज. चौदाशे वर्ष जीवन जगले चांगदेव महाराज, लक्ष देऊन ऐका. चौदाशे वर्ष जीवन जगलेले चांगदेव महाराज माऊलींना भेटायला वाघावरती बसून गेले. कोणावरती? वाघावरती. वाघावरती म्हणजे वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे महाराज. अहंकार घेऊन गेले माऊलींपाशी आणि माऊलींपाशी गेल्याच्या नंतर माऊलींनी ज्यावेळेस निर्जीव भिंत चालवली, घेऊन आलेले अहंकार गळून गेला. आणि अहंकार गळून गेल्याच्या नंतर माऊलींच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि विचारलं, माऊली चौदाशे वर्ष जीवन जगलो, पण एवढं जीवन जगून पण मला समाधान मात्र भेटलं नाही. सगळं केलं, उपास केले, तापास केले, देव केला, धर्म केला, सगळं केलं, पण मला समाधान मात्र भेटलं नाही, मला सुख मात्र भेटलं नाही. नवे नवे मला स्वस्वरूपाची जाणीव झाली नाही. माऊली म्हणले, जीवन किती जगला याला अजिबात किंमत नाही, जीवन कसा जगला याला किंमत आहे. तुम्हाला जर कळून घ्यायचं असेल तर जा मागच्या दाराच्या बाहेरच्या बाजूला तुमचे सद्गुरू बसलेत आणि त्यांच्या पायावरती डोकं टेकवा. चांगदेव महाराज उठले आणि पावलं टाकत टाकत पावलं टाकत टाकत मागच्या दारातून बाहेर निघले. बाहेर जाऊन येडा मारून आले, परत माऊलींपाशी आले. आणि माऊलींपाशी आल्याच्या नंतर परत म्हणले, माऊली माग कुणीच नाही हो, माग कुणीच नाही. माऊली म्हणले, कुणीच नाही असं कसं? एक दहा वर्षाची पोरगी आहे का? हा म्हणले आहे की. अहो मग तिचंच पाय धरा, हा तीच सांगेल तुम्हाला स्वरूप म्हणजे काय असतं, आपण म्हणजे कोण असतो. कोण सांगेल? दहा वर्षाची मुलगी सांगेल. जाऊन पाय धरा म्हणजे तिचं, हा म्हणजे तिचंच पाय धरा. चांगदेव महाराज गेले आणि पाय पकडले आणि सांगितलं, आई मला मी कोण आहे सांगा, मला समाधान पाहिजे, मला या जीवनाचं सार्थक करून घ्यायचंय. मुक्ताबाई माग सरल्या, डोक्यावरती हात ठेवला आणि एक गोष्ट सांगितली, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे.
मुक्ताबाई चांगदेव महाराजांना उपदेश करतात. मुक्ताबाई चांगदेव महाराजांना उपदेश करतात आणि उपदेश करताना सांगतात, हे काय आहे, हे बोला बोला, हे काय आहे माझ्या हातात? धोतर धोतर, हे काय आहे? नेहरू आहे, नेहरू. अहो बोलता येतं का नाही तुम्हाला गोविंदवाडीकर? हे काय आहे? नेहरू. हे काय आहे? पंचा आहे, उपर्ण आहे, गमछा आहे, बरोबर की नाही? हा, हे काय आहे माझ्या डोक्यावर? फेटा आहे, फेटा. वस्तू किती झाल्या? चार वस्तू झाल्या, चार वस्तू जरी चार असल्या तर याच्यामधला कापूस मात्र एकच आहे, एकच. तसं हे दिसायला जरी पुरुष दिसत असले, ते दिसायला जरी स्त्री दिसत असली, अहो ते दिसायला जरी गाय दिसत असली आणि तो दिसायला जरी बैल दिसत असला, वस्तू वेगवेगळ्या होतील, पण याच्यामधला देव मात्र एकच आहे, एकच. हा, मुक्ताबाई सांगतात चांगदेवांना, हो एकची धागा नाना परी कपडे, एकची धागा नाना परी कपडे, सकाळी सकाळी कुंभार दादा उठला. हा, हा. या बघा. सकाळी सकाळी कुंभार दादा उठला, नदीवरती गेला, माती घेऊन आला आणि माती घेऊन आल्याच्या नंतर माती खाली टाकली, त्याचं खळं केलं, पाणी टाकलं, तुडव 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 तुडवलं, एक जीव केलं चाक चालू केलं, चाक पहिला गोळा उचलला, चाकावरती मांडला, त्याचा रांजण केला. दुसरा गोळा उचलला, चाकावरती मांडला, त्याचा माठ केला. तिसरा गोळा उचलला, चाकावरती मांडला, त्याचं गाडगं केलं. चौथा गोळा उचलला, चाकावरती मांडला, त्याचं पुळकं केलं. वस्तू किती झाल्या? चार वस्तू झाल्या. चार वस्तू जरी चार असल्या तरी माती मात्र एकच आहे, एकच. मुक्ताबाई सांगतात, एकची माती नाना परी गती. रांजणानी सुगडे. वा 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 वा, एक नंबर. मुक्ताबाई चांगदेवांना उपदेश करतात, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे. एका सद्गुरूच्या चरणावरती जर डोकं ठेवलं ना महाराज, सगळीकडे देव दिसायला लागतो. कोणा देव नाही महाराज, कोणा देव नाही. ज्याला भूक लागली त्याच्या नजरेत बघा, तिथं देव दिसून जाईल तुम्हाला. कुठं देव दिसणार नाही. भरला घनदाट हरी दिसे. प्रत्येक ठिकाणी देव आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव आहे.
पहा
महाराज सांगतात, कुठे देवे ओवाळू मी गेले माये, गेले द्वारके आ तिकडे पावे तिकडे चतुर्भुज सारिखे, आ तिकडे पावे तिकडे चतुर्भुज सारिखे. मुक्ताबाईंना ही गोष्ट कळाली म्हणून चौदाशे वर्षाचे चांगदेव महाराज आले शरण. आणि शरण आलेल्या चांगदेव महाराजांना मुक्ताबाई सांगतात, ब्रह्म दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्म दिसे उघडे, एकची सोने नाना परिवेने, नथनी आणि बुगडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. म्हणे मुक्ताबाई ऐक चांगदेवा, हो खरे आधी रोकडे, जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. कुठं पाहिन तिकडं देवे, पण याच्यासाठी गरज आहे फक्त सद्गुरूची. आणि ज्यावेळी आपण सद्गुरूला शरण जाऊ त्यावेळी या देहाचं सार्थक होईल. मग तुकोबारायांना चिंता पडली. तुकोबाराय म्हणतात, असाच देह वायाला घालवण्यात काय काय गंमत आहे महाराज. जर्शी गाय पाहिली का तुम्ही? जर्शी गाय, जर्शी गाय काय करते? पुढून चारा खाते, मधून दूध देते, मागून शेण देते, लेकरांना जन्म देते आणि एक दिवस मरून जाते. बरोबर ना? काय करते जर्शी गाय? पुढून चारा खाते, मधून दूध देते, मागून शेण देते, लेकरांना जन्म देते आणि एक दिवस मरून जाते. बरं, दिलेल्या लेकरांना लेकरं काय करतात? जर्शी गायची लेकरं अहो तेच करतात की पुढून चारा खातात, मधून दूध देतात, मागून शेण देतात, अजून लेकरांना जन्म देतात आणि एक दिवस बोला बोला मरून जातात. आता हे झालं जर्शी गाईचं. आपलं काय चालू आहे बघा बरं. लहानाचे मोठं झालो, लग्न केलं, लेकरांना जन्म दिला, लहानाची त्यांना मोठी केली, आपणही खाल्लं झोपलो, खाल्लं झोपलो, लेकरांची लग्न लावून दिली आणि एक दिवस आपण सुद्धा मरून गेलो. काय राहिलं माग? माग काय राहिलं? आपला आजा गेला, पंजा गेला.
आजा मेला पंजा मेला, जमेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, जमेला पंजा मेला,
वा वा वा, अतिशय गोड प्रमाण. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. आपल्या आज्यानं पण तेच केलं, आयुष्यभर कष्ट केलं, आपल्या बापाचं लग्न लावून दिलं आणि एक दिवस आजा निघून गेला, पण देवाची प्राप्ती झाली नाही. गळ्यात माळ घातली नाही, कपाळाला गंध कधी लावला नाही. आपल्या बापाने तेच केलं, एक दिवस आपलं लग्न लावून दिलं आणि आपला बापही गेला. आता आपली पाळी आली, आपण काय करतोय बघा जरा थोडस विचार करा, कधीतरी सावध व्हा. तुकाराम महाराजांनी हे चित्र बघितलं. आयुष्य चाललं महाराज लोकांचं, बरोबर की नाही? आयुष्य चाललं, कोणाचे पाच गेले, कोणाचे पन्नास गेले, कोणी आज उद्यावरती आला हो, कधी सांगता येत नाही. हातात घेतलेला घास मुखात जाणार नाही, गपकन निघून जाईल. तुकोबारायांनी हे पाहिलं, कधी कळायचं तुकोबाराय वैकुंठाला गेले तरी सुद्धा अभंग लिहिला आणि अभंगामध्ये सांगितलं काय करा. अभंगाचं पहिलं चरण.
वा वा. तुकाराम महाराज सांगतात, ओळखारे वस्तू सांडारे कल्पना, नका आडराणा जाऊ जनी. तुकाराम महाराजांनी हे चित्र पाहिले. एक दिवस जाणार आहे महाराज, प्रत्येक जण जाणार आहे. इथं कोण राहायला आला, इथं कोणी राहायला नाही. महाराज आया है सो जाएगा. राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ चले, कितने ने पहरे जंजीर. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. कोण कोण गेलं महाराज? नऊ नवनाथ गेले, दहा भगवंताचे अवतार जाणार. नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी. नैमिषारण्यामध्ये भगवत कथा करण्यासाठी बसलेले अठ्ठ्याऐंशी हजार संत आहेत का गेले? जावं लागतं महाराज. मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी. अजून कोण गेलं? तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी. अजून कोण गेलं? पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, म्हणजे डॉक्टर जाणार आणि पेशंटही जाणार. जपी तपी संन्यासी मर गए जिंदा जोगी. जपी असू द्या, तपी असू द्या, नाही तर संन्यासी असू द्या, कुंभमेळ्याला जाऊन आलेला असू द्या, नाही तर कुणी पण असू द्या, जा-, जाण्याचे महाराज त्याला जपी तपी संन्यासी मर गए जिंदा जोगी. अजून कोण गेलं? तीन लोक परत छत्र विराजे रेत कुंज बिहारी, केत कबीरा सो भी मर गए रेत कुन विचारी. तीनही लोकावरती राज्य गाजवणारे भगवान श्रीकृष्ण. पण जावं लागलं महाराज. मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावं लागतं. एकच विनंती करतो, आता आपलं कीर्तन शेवटाला आलं महाराज, एकच सांगतो फक्त, तसा सप्ताह कोरडा जाऊ देऊ नका फक्त. ज्याच्या गळ्यात माळ नाही त्यांनी माळ घाला, बरोबर की नाही? म्हणजे बाबुरावची तुटली होती, बाबुरावनी घातली, कुठे गेले बाबुराव? हा घरी गेला असेल, गडबडला असेल.
आपण घातली माळ. ज्याच्या गळ्यात माळ नाही त्यांनी माळ गळ्यात घाला. गेल्याच्या नंतर दुसरा काही बरोबर येत नाही, बरोबर की नाही? किती सोन्याचा कंदील जरी गळ्यात घातला, गेल्याच्या नंतर कधी कोणी बरोबर देत नाही. तोंडात घातलेले दोन फुटके मणी सुद्धा काढून घेतात. लंका सोन्याची होती, पण लंका सोन्याची असणारा रावण सुद्धा शेवटच्या क्षणी जात होता त्यावेळेस तोंडामध्ये घालायला फुटका मणी सुद्धा नव्हता.
सांगती कवडी गेली नाही, सांगती कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी गेली नाही राम, सांगा ते कवडी गेली नाही. एवढी प्रॉपर्टी, ऐंशी हजार बायका होत्या, पण तरी सुद्धा बरोबर काही सुद्धा गेलं नाही. जग जिंकलं राजा सिकंदरानं, पण जग जिंकलेला राजा सिकंदर शेवटच्या घटिका मोजत होता ना, घटिका मोजत असताना त्यानं शिपायाला जवळ बोलवलं आणि शिपायाला जवळ बोलवून सांगितलं, एक काम कर. म्हणले काय? जाताना मात्र मला तसा जाऊन देऊ नको, माझ्या तिरडीवरती मला मांडल्याच्या नंतर माझ्या दोन्ही पण हात मोकळे सोड कडला. आणि त्यानं विचारलं, का हो महाराज असं का? त्यावेळेस त्यानं सांगितलं, अरे आयुष्यभर त्या इस्टेट प्रॉपर्टीच्या माग पळालो, शेवटी जाताना माझ्या कपाळाला माती सुद्धा आली नाही, घेऊन काय बसलास? आणि कळू दे या जगाला, कळू दे या विश्वाला, ज्यानं जग जिंकलं असा राजा सिकंदर येताना सुद्धा हात हलवीतच आला होता आणि जाताना सुद्धा हात हलवीतच आला होता, बरोबर काही सुद्धा नेता आलं नाही. तू यहाँ मुसाफिर है, ये सराय फानी है, चार रोज की मेहमान तेरी जिंदगानी है, जम जमी जर जेवर कुछ ना साथ आएगा, खाली हाथ आया है खाली हाथ जाएगा. अरे बरोबर काही सुद्धा येणार नाही, पण बरोबर एकच येईल महाराज, गळ्यात घातलेली पवित्र तुळशीची माळ बरोबर येईल. का कधी ऐकलंय कोणत्या महाराजांची माळ काढून घेतली म्हणून? आता मी तुमच्या समोर लय टमाटमा बोलतोय आणि समजा बोलता बोलता जर हिथं जर गेलोच, <laughs> जाऊ नाही तसं म्हणा, तुम्ही जरी टपलेले असले तरी पण समजा जर मी गेलोच, तुम्ही सगळं घेता माझ्याकडचं, पण गळ्यातली माळ घेता <laughs> नाही. नाही महाराज, ताकद नाही, उलटा अजून एक मोठी गळ्यात माझ्या माळ घालता का नाही? माझ्या कपाळाला गंध नसेल. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, हा ओके.
बरोबर. माझ्या कपाळाला जर गंध नसेल मोठा बुक्का तुम्ही माझ्या कपाळाला लावता, बरोबर की नाही? मला तसं जाऊ देणार नाही. माझ्या तोंडात तुळशीच्या मंजुळा घालता, बरोबर की नाही? हा, बाकी नाही काय, पण मंजुळा मात्र देताना, बरोबर. अहो काही नाही आलं तरी परमार्थ मात्र बरोबरच येतो. म्हणून एकच गोष्ट सांगतो, जाता जाता गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गोपीचंदन टिळा लावा आणि सद्गुरूंच्या चरणावरती डोकं ठेवून फक्त विनंती करा, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे.
काय कृपा
शबरीला काय केलं, फक्त मातंग ऋषींवरती विश्वास ठेवला महाराज. एवढा विश्वास ठेवला, आपल्या सद्गुरूवरती आपला तेवढाच विश्वास पाहिजे. किती विश्वास ठेवला महाराज. रोज उठायचं, रोज उठायचं, झाडलोट करायची आणि परत आपल्या ठिकाणावरती निघून जायचं. एक दिवशी पकडलं महाराज शबरीला आणि शबरीला पकडल्याच्या नंतर ऋषींच्या समोर नेला आणि विचारल्याच्या नंतर कोण तू? विठ्ठल विठ्ठल.